मित्रांनो, जास्त घ्या म्हणजे स्वस्त पडेल हे आतापर्यंत आपण ऐकत आलोय, दुकानदारांनी सांगत आले, कंपन्या मोठमोठ्या सांगत आले. छोटा पॅकेट घेण्यापेक्षा मोठा पॅकेट घ्या, तुम्हाला परवडेल. आणि जास्त घेतल्यावर तुम्हाला जास्त क्वांटिटी येते, किती जास्त येतं ते आपण बघणार आहे. काही फसवणूक चालली आपल्याला, जास्त घ्यायला लावतात, पण आपल्याला परवडतं का ते नक्की? तर चला आपण बघूया, जास्त घ्या म्हणजे स्वस्त पडेल ही जी कन्सेप्ट आहे ती खरी आहे का? तर आता माझ्याकडे दोन पावडरचे डबे आहेत बघा, सिम्पल पॉन्ड्सचा पावडरचा डबा आहे, इथं बघू शकता. मला दाखवतो हे दहा रुपयाला, दहा रुपयाला एकोणीस ग्रॅम आहे, दिसलं? आणि हा दुसरा पुडा आहे मोठा, पासष्ट रुपयाला, पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम. तर आपल्याला कुठलं परवडते आपण सिम्पली बघणार आहे आता, एकदम सिम्पल पद्धतीने. दहा रुपयाला एकोणीस ग्रॅम आणि पासष्ट रुपयाला, पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम. तर सरळ सरळ जर विचार केला तर इथं जे छोटं पॅकेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक रुपयामध्ये किती येतंय बघूया. दहा रुपयामध्ये एकोणीस ग्रॅम येते, तर एक रुपयामध्ये किती येतंय बघूया. एक रुपयामध्ये एक पॉईंट नऊ ग्रॅम म्हणजे जवळपास दोन ग्रॅम येते. आता हे बघूया पासष्ट रुपयामध्ये किती येते. पासष्ट रुपयामध्ये पन्नास ग्रॅम, तर एक रुपयाला किती ग्रॅम पडते बघूया. पन्नास भागिले पासष्ट, point seven five, point seven six, चला पॉईंट सेवन सिक्स ग्रॅम. मित्रांनो सरळ सरळ फरक बघू शकताय. इथं जर छोटा पॅकेट घेतला तुम्ही तर एक रुपयाला जवळपास दोन ग्रॅम भेटतंय, आणि जर मोठा पॅकेट घेतला तर एक ग्रॅम पण नाही भेटत आहे, एक झिरो पॉईंट शहात्तर ग्रॅम भेटते. तर आता आपण छोट्या पॅकेटचे दहा रुपयाचे जर आपण पासष्ट रुपयामध्ये तर साडेसहा तर नाही घेता येणार, सात घेऊया. दहा रुपयाचे जर सात घेतले तर किती क्वांटिटी येते बघूया आपण आता. दहा रुपयाचे सात, दहा रुपयाचे सात घेतले म्हणजे क्वांटिटी किती येते त्याला, एकोणीस इंटू सात, पासष्ट. पासष्ट घ्यायच्या ऐवजी आपण सात घेतले किंवा मग सात घेऊया, दहा रुपयाचे सहा घेऊया, म्हणजे साठ रुपयाचंच घेऊया आपण. दहा रुपयाचे सहा छोटे छोटे पॉन्ड्सचे डबे घेतले तर एकोणीस इंटू सहा एकशे चौदा, एकशे चौदा ग्रॅम मित्रांनो, सरळ सरळ फरक बघू शकता. साठ इकडं आपण पासष्ट रुपयात पन्नास ग्रॅम घेण्यापेक्षा डायरेक्ट आपण इकडं दहा रुपयाचे जर सहा घेतले तर एकशे चौदा ग्रॅम येतंय, म्हणजे डबल पेक्षा जास्त येतंय. जास्त घ्या, स्वस्त पडेल. ही कन्सेप्ट पूर्णपणे फ्लॉप आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत.